मंडळी, लोकसभा निवडणुकांचा राडा धुरळा शांत झाला नाही तोवरच राजकीय पक्षांनी विधानसभा निवडणुकीच्या लढतीचे संकेत दिले. लोकसभेला ज्या जातीय राजकारणाचा फटका महायुतीला बसला तो टाळण्यासाठी आत्तापासूनच महायुती आणि महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी मराठा, ओबीसी, धनगर, मुस्लिम, वंचित समाजाला हाक देत आपली राजकीय समीकरणं स्ट्रॉंग करायला सुरुवात केली आहे. त्यामुळे झालंय काय तर राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी हा आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा आक्रमक झाला आहे. एका बाजूला मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं म्हणून आंदोलनाचं हत्यार उपसलंय, तर दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का लावून देणार नाही म्हणून laxman hake यांनी जीवावर उदार होत आंदोलन सुरू ठेवलं आहे. ते सरकारशी बोलणी करायलाही तयार नसल्याचं बोललं जात आहे. दरम्यान दोन्ही समाजातील लोकांनी आपापल्या नेत्यांच्या मागे मोठी ताकद उभी केलेली आहे. संघर्ष योद्धा म्हणून दोघांच्या लढ्याला त्यांच्या जात बांधवांचं मोठ्या प्रमाणावर समर्थन मिळत आहे. आजच्या व्हिडिओत आपण खऱ्या अर्थानं कोण आपल्या समाजासाठी अधिक आक्रमकपणे लढत आहे, त्यांच्या लढाईला यश येईल का नाही त्याचा थोडक्यात आढावा घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, सध्या मराठा नेते मनोज जरांगे पाटील आणि ओबीसी नेते laxman hake यांच्यात आरक्षणाच्या मागणीवरून शाब्दिक युद्ध सुरू आहे. जरांगे पाटील हे ओबीसीतून आरक्षण घेण्याबद्दल ठाम आहेत, तर ओबीसीच्या आरक्षणाला जराही धक्का लागू देणार नाही अशी भूमिका laxman hake यांनी घेतली आहे. जरांगे पाटलांनी नुकतंच सरसकट कुणबी अशी आमची मागणी होती आणि हीच आमची मागणी आहे, त्यात नोंद न मिळालेल्या मराठ्यांना आरक्षण मिळणार का तेही सांगा, मगच अंमलबजावणी करा. आतापर्यंत म्हणत होते तुमच्या मागणीप्रमाणे देतो, आता पाटील वेगळी प्रेस घेत आहेत, महाजन वेगळी घेत आहेत, तरी आम्ही तेरा जुलैपर्यंत त्यांच्यावर विश्वास ठेवू, त्यानंतर बघू, मी सगळे आरक्षणात घालणार म्हणजे घालणार अशा शब्दात जरांगेंनी राज्य सरकारला इशाराच दिला आहे. जरांगे पाटलांनी पुढे मराठ्यांच्या नेत्यांना लाज वाटू द्या, तुमच्या लेकरांना आरक्षण नाही, त्यांना आरक्षण असून ते किती लढतात बघा, तुम्हाला विधानसभेला कळेल मराठ्यांची किती गरज आहे. आम्ही विश्वास ठेवलाय, आंदोलन करणारे आपले विरोधक नाही, त्यांना विरोध नाही. मुलींचे पदवीपर्यंत शिक्षण मोफत करू म्हणाले, करतच नाहीच, यांना करायचेच नाही, मराठ्यांना प्यायचं आहे, ते दहा टक्के न टिकणारे आरक्षण मान्य नाही, तसे सगळे सोयरे आमची व्याख्या पाहिजे, तुमचं मान्य नाही, दहा टक्के आरक्षण टिकणार नाही, पन्नास टक्क्यांच्या आत आरक्षण पाहिजे, वरचं टिकणार नाही. तुम्ही तेरा तारखेला फसवलं की तुमचा करेक्ट कार्यक्रम केलाच समजा, चौदा तारखेनंतर आम्ही आमचं बघू काय करायचं ते करू, असाही इशारा manoj jarange यांनी राज्य सरकारला दिला आहे. तर दुसऱ्या बाजूला laxman hake यांनी जरांगे पाटलांवर टीका केली आहे. ते म्हणाले, मिस्टर जरांगे, तुम्हाला आरक्षणातलं पॉईंट शून्य सुद्धा ज्ञान नाही.
देशाला स्वातंत्र्य मिळून अठ्ठ्याहत्तर वर्ष झाले, मंडल आयोग लागू होऊन सत्तावीस ते अठ्ठावीस वर्ष झाले आहेत आणि सत्तर टक्क्यांचा जावई शोध जरांगे काढला कुणी? म्हणून मी कायम सांगतो, जरांगे तुम्ही माझ्यासमोर बोलू नका, तुमच्या सल्लागारांना माझ्यासमोर बोलायला सांगा. मंडल आयोग एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव मध्ये लागू झाला आहे आणि सत्तर वर्ष आणले कुठून असा सवाल करत laxman hakeंनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. पुढे ते असं म्हणाले की याला अगोदर पॉलिसी शिकवा, माझी चिडचिड होते म्हणून थोडंसं एकेरी बोलतोय, पण आमच्या या वेदना आहेत म्हणून हे आहेत, असं laxman hake यांनी म्हटलंय. नुकतंच राज्य सरकारच्या शिष्टमंडळाने वडगोद्री येथे जाऊन laxman hake यांची भेट घेतली. laxman hake यांनी उपोषण मागे घ्यावं तसेच ओबीसी आरक्षणाला धक्का देखील लावणार नाही अशी राज्य सरकारची भूमिका आहे असं गिरीश महाजन यावेळी म्हणाले. यावर हाके यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले की सरकारने मराठा समाजाला दिलेल्या चोपन्न लाख नोंदी बोगस आहेत, त्यामुळे या नोंदी रद्द कराव्यात, नव्याने कोणतेही कुणबी प्रमाणपत्र देऊ नका अशी मोठी मागणी laxman hake यांनी केली आहे. त्यांच्या मागणीमुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. यामागे बोलावता धणी कोण असेल याबद्दल चर्चा होत आहे. तसेच या मागणीमुळे पुन्हा एकदा मराठा आणि ओबीसी समाज आक्रमक होणार हे निश्चित आहे. हाके यांची ही मागणी मान्य झाल्यास मग लाखो मराठा कुणबी प्रमाणपत्र धारकांना धक्का बसणार आहे. दरम्यान हाके यांच्या शिष्टमंडळात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, मंत्री छगन भुजबळ, कृषी मंत्री धनंजय मुंडे, भाजप राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे, ओबीसी नेते प्रकाश शेंडगे, महादेव जानकर या ओबीसी नेत्यांसह स्थानिक ओबीसी नेत्यांचा समावेश आहे. एकूणच दोन्ही बाजूने आक्रमक पवित्रा घेऊन सरकारची डोकेदुखी वाढवण्यात आलेली आहे. यावर तातडीने तोडगा काढून राज्यात शांतता प्रस्थापित होण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी आता अनेक जण सोशल मीडियाद्वारे करत आहेत. हे झालं दोन्ही समाजाच्या आंदोलनकर्त्यांकडून होणाऱ्या मागणीबद्दल. पण मंडळी, सध्या हाके विरुद्ध जरांगे, मराठा विरुद्ध ओबीसी हा संघर्ष तीव्र झालेला आहे. आता या तीव्र संघर्षामध्ये नेमकं कोण बाजी मारतंय? सरकार दोन्ही समाजाची बाजू ऐकून घेऊन नेमका कोणता मधला मार्ग काढणार याबद्दल चर्चा सुरू आहे. दोन्ही समाजातील लोकांचा आपापल्या नेत्याला भरघोस सपोर्ट मिळत असल्यानं सरकारची ही भंबेरी उडालेली आहे. दोन्ही नेत्यांची आपापल्या समाजासाठी संघर्ष योद्धा म्हणून प्रतिमा तयार झालेली आहे. दोन्ही नेत्यांच्या आंदोलनाची देशभर चर्चा सुरू आहे. दोन्ही नेते आपल्या लोकांसाठी जीवाची बाजी लावायला मागे पुढे पाहत नाही आहेत. त्यांच्या एका शब्दावर लाखो लोकांचा समुदाय एकवटतोय. लोक त्यांच्यासाठी राज्यभर तोडफोड आंदोलनं करायला तयार होत आहेत आणि मुख्य म्हणजे सरकारी मंत्री अधिकाऱ्यांना त्यांच्या आंदोलनाची दखल घ्यायला लागते. पण मंडळी, आज जरी दोघांच्या प्रत्येक शब्दावर त्यांच्या समाजातील लाखो लोक जीव ओवाळून टाकत असतील तरी त्यांचा इथपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. त्यापैकी मराठा नेते जरांगे पाटलांबद्दल बोलायचं झाल्यास दोन हजार तेवीसच्या ऑगस्ट महिन्यात जालन्याच्या अंतरवाली सराटीमध्ये झालेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनापासून जरांगे पाटील नावारूपाला आले.
त्यानंतर सलग आठ महिने संपूर्ण महाराष्ट्रानं त्यांचा संघर्ष उघड्या डोळ्यांनी पाहिला. तब्बल चार वेळा जीवावर उदार होऊन त्यांनी मराठा समाजाच्या हक्कासाठी आमरण उपोषण केलं आणि बघता बघता ते मराठा समाजाचे संघर्ष योद्धा म्हणून पुढे आले. त्यानंतर मराठा समाजानं त्यांना आपला नेता मानलं. जरांगे पाटील सांगतील ते धोरण, बांधतील ते तोरण म्हणत लोकांनी त्यांना साथ दिली. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यातल्या कित्येक जागांवर जरांगे पाटलांच्या भूमिकेचा प्रभाव दिसून आला आणि धक्कादायक निकाल लोकांना पाहायला मिळाले. आता आगामी विधानसभा निवडणुकांमध्येही जरांगे पाटलांची भूमिका इम्पॅक्टफुल ठरणार यात शंका नाही. जरांगे पाटलांनी अनेकदा आंदोलन करून मराठवाड्यातले अनेक प्रश्न मार्गी लावलेत. दोन हजार सोळा साली जेव्हा पहिल्यांदा कोपर्डी अत्याचार आणि मराठा आरक्षण प्रकरणी मराठा मोर्चे निघाले होते तेव्हा सुद्धा जालन्यातून मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाचं नेतृत्व केलं होतं. शिवबा संघटनेच्या माध्यमातून जरांगे पाटलांनी वेळोवेळी सर्वसामान्यांच्या हक्कासाठी आवाज उठवलाय. फक्त आवाजच नाही तर अनेकदा उपोषण आणि ठिय्या आंदोलनही केलेली आहेत. त्यांच्या आंदोलनाच्या प्रमुख मागण्या याच आहेत की मराठा समाजाला शिक्षण, नोकरीमध्ये आरक्षण पाहिजे. त्यासाठी दोन हजार एकवीस साली त्यांनी बलिदान देणाऱ्या मराठा समाजातील कुटुंबातील सदस्यांना शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी आणि दहा लाख रुपये देण्यात यावेत यासाठी आधी अंबड तहसीलदार कार्यालयासमोरही आमरण उपोषण केलं होतं. पण तरीही सरकारनं मराठा समाजाचा मुद्दा गांभीर्यानं घेतला नाही. मग मात्र मनोज जरांगे पाटील यांनी तत्कालीन राज्य सरकारला अल्टिमेटम देऊन चक्क जलसमाधी आंदोलन करण्याची घोषणा केली होती. त्यावेळी ते म्हणाले होते, जर सरकारनं अठ्ठावीस सप्टेंबर पर्यंत मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या कुटुंबियांच्या सर्व मागण्या मान्य केल्या नाहीत तर मी मनोज जरांगे पाटील एकोणतीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी शहागड येथील उड्डाण पुलावरून उडी मारून जलसमाधी घेणार आहे. त्यानंतर राज्यात सकल मराठा समाजाकडून जी काही असंतोषाची लाट उसळेल त्या उद्रेकास सर्वस्वी सरकारच जबाबदार असेल. त्यावेळी जरांगे यांनी प्रशासनाला त्यांच्या आंदोलनाची दखल घ्यायला भाग पाडलं होतं. दरम्यान तेव्हा मराठा क्रांती मोर्चाची दखल घेऊन देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळात मराठ्यांना काही काळासाठी का होईना जे एस ई बी सी आरक्षण मिळालं होतं आणि त्यातून ज्या भरत्या झाल्या होत्या त्यामध्ये सिलेक्ट झालेल्या विद्यार्थ्यांना तात्काळ नियुक्त्या द्याव्यात म्हणूनही त्यांनी मोठ्या प्रमाणावर आवाज उठवला होता. तेव्हा सुद्धा त्यांनी चक्क सरकारला जर मराठा समाजातील पोरांच्या नियुक्त्या नाही झाल्या तर आम्ही राज्यकर्त्यांना रस्त्यावर फिरू देणार नाही असा अल्टिमेटम दिला होता. त्यानंतर दोन हजार तेवीसच्या ऑगस्ट महिन्यात जालन्याच्या अंबड तालुक्यातील अंतरवाली सराटी या गावात मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी त्यांच्या चार पाच हजार सहकाऱ्यांसह उपोषण सुरू केलं होतं. पुढे पोलिसांनी तिथं अमानुष लाठीचार्ज करून आंदोलन उधळून लावण्याचा प्रयत्न केला आणि त्याचा परिणाम म्हणून पुढे जरांगे पाटलांनी त्यांचा लढा अधिकच तीव्र केला. तेव्हापासूनच आजपर्यंत मनोज जरांगे पाटील यांनी त्यांची मागणी लावून धरली आहे आणि त्यासाठी जीवावर उदार होऊन लढाही देत आहेत. तर ओबीसी नेते laxman hake यांच्याबद्दल बोलायचं झाल्यास एका साध्या मेंढपाळाच्या घरात जन्म घेऊन प्रस्थापितांच्या विरोधात दंड थोपटणाऱ्या laxman hake यांचा जन्म सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील जुजारपूर या गावी झाला. पुण्यात कमवा व शिका योजनेतून त्यांनी शिक्षण घेतलं. शिक्षण घेत असताना यशवंत सेनेतून धनगर समाजाच्या चळवळीत ते सहभागी होत राहिले. दोन हजार चार ते दोन हजार आठ या काळात पुण्यातल्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून त्यांनी नोकरी केली. नोकरी करत असताना धनगर समाजाच्या आंदोलनात ते भाग घेतच राहिले. दोन हजार तीन ते चार मध्ये महादेव जानकर यांच्याकडून राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना केली गेली. राष्ट्रीय समाज पक्षाच्या स्थापनेपासूनच laxman hake यांनी महादेव जानकरांना भक्कम साथ दिली. राष्ट्रीय समाज पक्षाचा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांनी प्रसार केला. दोन हजार नऊ पासून महादेव जानकर यांचा प्रचार प्रमुख म्हणून त्यांनी जबाबदारी घेतली. दोन हजार चौदाच्या विधानसभेतील आणि लोकसभेत त्यांनी रासपचा प्रचार केला. हाके यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर जिल्ह्यातील सांगोला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यामध्ये त्यांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेनंतर ते रासपमधून बाहेर पडले. महाविकास आघाडी सरकारच्या काळात विजय वडेट्टीवार यांच्याकडून laxman hake यांची मागासवर्गीय आयोगावर सदस्य म्हणून नेमणूक करण्यात आली. दोन हजार एकवीस मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसी आरक्षणाला स्थगिती दिल्यावर हाके यांनी त्यावेळी राज्यभर आंदोलन केलं. शिवसेनेतील फुटीनंतर तीन ऑगस्ट दोन हजार बावीस मध्ये त्यांनी ठाकरे गटात प्रवेश केला. यंदा लोकसभेत महाविकास आघाडीकडून लढण्याची त्यांची इच्छा होती, पण तिकीट न मिळाल्यामुळं ओबीसी बहुजन पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवली होती, पण त्यात त्यांचा पराभव झाला. मंडळी, laxman hake हे आपल्या समाजासाठी पहिल्यापासून लढाई आंदोलन करतच होते, पण ते खरे प्रकाश झोतात आले ते manoj jarange यांच्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीनंतर. कारण त्यानंतर ओबीसी समाजात अस्वस्थता निर्माण झाली आणि त्यावेळी ओबीसी समाजाच्या त्या अस्वस्थतेचे आवाज बनून laxman hake यांनी भुजबळांच्या एल्गार सभेतून जरांगे पाटलांना अंगावर घेत चॅलेंज दिलं. ओबीसी समाजाच्या लढाईत स्वतःला झोकून दिलं. ओबीसी आरक्षणामध्ये मराठ्यांचा समावेश करण्यासाठी सरकारनं पावलं उचलली. जरांगे पाटलांना सगळे सोयऱ्याच्या मागणीबाबत शब्द दिला तेव्हा ओबीसींच्या चारशे पन्नास जातींवर अन्याय होऊ देणार नाही असं म्हणत laxman hake यांनी अंतरवाली सराटीच्या वेशीवरच वडीगोद्री या गावात तेरा जून पासून आपलं उपोषण सुरू केलं आहे. त्यांचं ते उपोषण अजूनही सुरूच आहे. मंडळी, प्राध्यापक laxman hake यांनी ओबीसी संघर्ष सेनेचे अध्यक्ष, ओबीसी व्हीजेएनटी जनमोर्चाचे कार्याध्यक्ष पदावर सुद्धा काम केलेलं आहे. तर मागील काही वर्षात अनेक ओबीसी मोर्चा आंदोलनात त्यांचा सक्रिय सहभाग असल्याचं दिसून आलं आहे. त्यांनी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोतराजच्या वेशात जाऊन लक्षवेधी आंदोलन केलं होतं. तर माढा लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांनी महात्मा फुलेंसारखी वेशभूषा करत त्यांच्यासारखे समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं म्हटलं होतं. तर अशा पद्धतीने संघर्ष करून दोन्ही नेते आज आपापल्या समाजाचे सर्वात मोठे प्रतिनिधी झाले आहेत. तुम्हाला यापैकी नेमका कोणाचा सामाजिक आणि राजकीय प्रवास अधिक संघर्षपूर्ण वाटतो त्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.